नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि आज तुम्हाला अक्कलकाडा या वनस्पतीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि तिची ओळखही करून तुम्हाला देणार आहे. तर बघू शकता, ही माझ्यासमोर, ही माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसते, याला म्हणतात अक्कलकाडा. अक्कलकाडा या नावानं ओळखल्या जाणारी वनस्पती आहे. हिचे पानं वगैरे बघून घ्या. तर मित्रो, तुम्ही आता ओळख वनस्पती पाहिली असेल, ओळखीची असेल, ज्याच्या नसेल ओळखीची त्यांना ओळख करून घ्या. याला अक्कलकाडा म्हणतात मित्रो. <clears throat> तर या वनस्पतीचा वापर आपल्याला कुठं करता येतो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. जी लहान मुलं असतात ज्यांना तोत्र बोलणं येतं बघा, जीभ वळत नाही आहे, त्याचे कारण म्हणजे त्यांची जी जीभ आहे ती बऱ्याच ठिकाणी अशी कोरडी पडलेली असते, कोणाकोणाची जाड जीभ असते, त्याच्यामुळे त्यांना बोलणं लवकर येत नाही. पण दोन्हीमध्ये याचा फायदा होतो तुम्हाला, एवढा निश्चित मी सांगतोय. ज्या लेकरांची जीभ वळत नाही, कोरडी पडल्यामुळं त्यांना तोत्र बोलणं येतं, त्या लोकांनी काय करायचं, याचे जे मुळे असतात या मुळ्या वाळवून ठेवायच्या, याचं चूर्ण करायचं. याचे मुळे असतात मित्र बघायला बारीक, आणि याचं चूर्ण करून ठेवायचं आणि मधाबरोबर ते चूर्ण जर तुम्ही त्याच्या जिभेला लावायचं असं, मध कालवायचं त्याच्यामध्ये आणि ते चूर्ण जिभेला लावायचं. अर्धा तास कमीत कमी, अर्धा ते एक तास, अर्धा तास तरी कमीत कमी त्याला काही खाऊ पिऊ द्यायचं नाही, म्हणजे जसं पाणी पिऊ द्यायचं नाही, वरून जेवायला काही खायला प्यायला द्यायचं नाही. तुम्ही जर असं 2-4 दिवस, 4-8 दिवस केलं तर 4-8 दिवसात तुम्हाला याच्यामध्ये चांगला फरक पडलेला पाहायला मिळतो मित्र. तसंच याचा दुसरा उपयोग असा आहे की आपण शेतामध्ये कुठं बी नसतो आणि एखाद्या वेळेस अचानक एखादी दाढ दुखती आहे, हिरडीत पूज झालेला असतो, हिरडी सुजलेली असते, तर याचे 4-5 पानं घेऊन चावायचे, धुवून घ्यायचे साफ, चावायचे आणि जो दात दुखतोय आपला, जिथं ठणक लागलेली आहे आपल्याला, तो लगदा त्या दातावर धरून ठेवायचा. थोडीशी 2 मिनटं तुम्हाला आग होईल त्याच्यामध्ये, अंगार झाल्यासारखी होती, 1-2 मिनटं असं चुनचुन चुन करते, पण तुम्हाला 1 ते 5 ते 10-15 मिनटामध्ये याच्यात जो पूर्ण जो पेन आहे तुमचा हा गायब झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. एवढी जबरदस्त वनस्पती आहे मित्र. शेतात आपल्याला कुठेही काम करताना याचा शेतात असताना वापर करता येतो. याची तिसरी आणि महत्त्वाची एक माहिती तुम्हाला देतोय. आता आपल्या चॅनलवर बऱ्याच बहिणी पण ह्या व्हिडिओ बघतात, म्हणून थोडं शॉर्टकटमध्ये सांगतो, काही गोष्टी तुम्ही समजून घ्या.
तर ज्या लोकांना कमजोरी असते, म्हणजे शरीर साथ देत नाही, त्या लोकांनी याच्या मुळ्याचा चूर्ण, म्हणजे तणाव तुमच्यामध्ये राहत नाही, त्या लोकांनी याचं चूर्ण दुधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत घेतलं तरीही चालतं. रोज सकाळी तुम्ही एक टाईम एक चिमूटभर चूर्ण आपल्या दोन बोटाच्या चिमटीत बसेल एवढं दुधात घ्या किंवा कोमट पाण्यासोबत घ्या. दुधात घेतलं तर लयच चांगलं. तुम्हाला याचे 7-8 दिवसामध्ये चांगले रिझल्ट पाहायला मिळतात मित्र. एवढी जबरदस्त वनस्पती आहे. ज्या मुलांची जीभ जाड झालेली असते की नाही, ज्यांना तोत्र बोलण्याचं जीभ लवकर हे करत नाही, त्या लोकांनीही याचा उपयोग करा. याचा चांगला फायदा झालेला तुम्हाला पाहायला मिळतो मित्र. एवढी जबरदस्त वनस्पती आहे, निसर्गानं दिलेली ही अनमोल देणगी आहे आपल्यासाठी. याच्यामध्ये दोन जाती असतात, एक मोठाल्या बोंडाची सुद्धा असते, पण ही जंगली, एकदम जंगली ज्याला जर म्हणतो आपण, हा जंगली अक्कल काढायचा आहे. दोन्हीचे गुण सारखेच आहेत जवळपास. आता त्या वनस्पतीचा जी मोठी असते त्याचं लागवडही केल्या जाते काही ठिकाणी, पण हे जंगलात नैसर्गिकरित्या उगवणारी वनस्पती आहे मित्र. तर तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो तर एक लाईक करत जा, कारण लाईक करायला काही खर्च येत नाही. एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या दादा.